श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे त्र्याहत्तर. उपशम प्रकरण, सर्ग एकोणचाळीस. भगवंत पुढे म्हणाले, हे प्रल्हादा, चतुर्विध प्राण्यांनी भरलेल्या दशदिशांमध्ये मी विहार विहार करीत असता तू आपल्या देहाचा त्याग करणे उचित नाही. हे आम्ही, हे पर्वत, ही सर्व भूते, हा तू, हे जग, हे आकाश वगैरे सर्व जसेच्या तसे असताना तुझ्या ठाई देहत्याग करण्याची इच्छा शोभत नाही. आता हे मरण कोणाला योग्य आहे असे विचारती विचारशील तर सांग तर ते सांगतो. ज्याच्या ठिकाणचे अज्ञान वृद्धिंगत झाल्यामुळे मन व्याकुळ होऊन त्या मनाला दुःखे तोडीत असतील, तर असा मनुष्य मरणाला योग्य होय. मी कृश आहे, मी अत्यंत दुःखी आहे, मी मूढ आहे, इत्यादी अनेक प्रकारच्या भावना ज्याच्या बुद्धीला व्याकुळ करून सोडित असतील, जो मनुष्य शेकडो आशापाशांनी बद्ध झालेला असून चंचल वृत्तीकडून वाटेल तिकडे नेला जातो, ज्याच्या हृदयातील तृष्णा ही विवेकरूपी अंकुर भक्षण करून त्याचे हृदय विदीर्ण करून सोडते, ज्याच्या खंबीर मनातील चित्तवृत्ती सतत सुखदुःखरूपी फळे देत असतील, ज्याचा देह कामादी अनर्थांकडून सतत विचलित केला जातो, आधी व्याधींच्या दावाग्नीने ज्याचे अवयव दग्ध करून टाकले आहेत, ज्याच्या शरीरात कामक्रोध ठाण मांडून बसले आहेत, त्यालाच मरण शोभते व त्याला मरणाशिवाय दुसरी गती नाही. मरणाच्या स्वरूपाचा विचार केला तरीही तत्ववेत्याला मरण संभवत नाही, कारण देहत्यागालाच लोक मरण असे म्हणतात. परंतु आत्मा तत्वतः सद्रूप आणि अक्रिय असल्यामुळे त्याच्याकडून देहाचा त्याग होण्याची शक्यता नाही व देह स्वतः जड असल्यामुळे देहाने आपण आपला त्याग करणे ही गोष्ट तर सर्वथा असंभवनीय आहे. अतएव सत व असत या दोन्ही दृष्टीने विचार केला तरी तत्ववेत्याला देहत्याग करता येणे शक्य नाही असेच सिद्ध होते. तसेच तत्वज्ञाला स्वात्मज्ञान झालेले असल्यामुळे त्याच्या ठाई देहादिकांचे देहादिकांचे मिथ्यात्व देखील बांधलेले असते.
आता कोणाचे जीवित शोभादायक होते ते सांगतो. ज्याची बुद्धी स्वात्मतत्व दर्शनापासून परावृत्त होत नाही, ज्याच्या ठिकाणचा अहंभाव पूर्णतः नष्ट झालेला आहे, ज्याची बुद्धी प्रिय व अप्रिय भावनांच्या योगाने लिप्त होत नाही, जो सर्व विषयांच्या प्रती समदृष्टी असतो, जो आपल्या अंतरीच्या शीतल आणि रागद्वेषरहित बुद्धीमुळे हे सर्व जग साक्षी रूपाने पाहतो, जगातील सर्व विषय तत्वतः असार आहेत असे जाणून ज्याने आपल्या चित्तातील ग्राह्य व त्याज्य या भावना नष्ट केल्या आहेत, ज्याने आपले चित्त अंतर्मुख करून सर्व साक्षीभूत आत्म्याच्या अनुसंधानाकडे लावले आहे, वस्तुतः मिथ्या असून सत्य भासणाऱ्या बाह्य विषयांच्या कलनेच्या मलाने लिप्त न होता ज्याने आपले चित्त ब्रह्मचिंतनात लीन केले आहे, ब्रह्मदृष्टीचा आश्रय करून जो वासनारहित बुद्धीने जगातील आपले व्यवहार करतो, जो आपल्या व्यवहारातील सर्व क्रिया करीत असताना इष्ट विषयांच्या प्राप्तीने हर्षित होत नाही आणि अनिष्ट विषयांच्या प्राप्तीने कष्टी होत नाही, ज्या तत्वज्ञाच्या हृदयातून शांती, दया वगैरे गुणसंघ स्त्रवत असतात आणि ज्याचे नाव ऐकताच तसेच ज्याचे दर्शन किंवा स्मरण होताच सर्व भूतांना आनंद होतो, अशा यथार्थदर्शी ज्ञानी पुरुषाचे जीवित निरंतर शोभायमान होते. त्याचे जीवित धन्य नाही असे कोण म्हणेल? सारांश म्हणजे हे दानवेंद्रा, ज्याचा उदय होताच सर्व जनांची हृदयकमले विकास पाहून त्यावर जीव आकृष्ट होतात, अशा पूर्ण चंद्राप्रमाणे आल्हादजनक तत्ववेत्याचे जीवित जसे शोभायमान होते तसे इतरांचे होत नाही. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.